स्थानिक रहिवाशांना विश्वासात न घेता विकासाच्या नावाखाली वादग्रस्त जमीन बेकायदेशीररित्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपावरून कार्पेवाडी संघर्ष सेवा संस्थेने राज बिल्डर्स अँड डेव्हलपर विरोधात बुधवारी आंदोलनाचा पवित्रा घेतला. सकाळी 9:30 वाजता राज बिल्डर्सचे आणि रहिवासी यांच्यातील मूळ जमीन वाद न्यायप्रविष्ट असून न्यायालयाने स्थगित आदेश दिलेला असतानाही राज बिल्डर्सने वादग्रस्त जागेचा सर्वे करत रहिवाशांमध्ये दहशताचे वातावरण निर्माण केल्याचा आरोप आहे. स्थानिक रहिवाशांनी याला विरोध केला असता त्यांना धमकवण्यात येत असल्याची तक्रार करण्यात आली आहे. कार्पेवाडी संघर्ष सेवा संस्थेने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, kalyan परिमंडळ 3चे अपर पोलीस आयुक्त, पोलीस उपआयुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त तसेच कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक यांच्याकडे दिलेल्या निवेदनात राज बिल्डर्स विरोधात प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात राज बिल्डर यांच्यासह संबंधितावर दाखल गुन्ह्यांचा तपास करणे, यांच्या अंगरक्षकाची पार्श्वभूमी तपासणे तसेच बिल्डरकडे असलेली लायसन्सधारी पिस्तूल कशी आहे याचा तपास करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदन सादर करूनही अद्याप कोणतीही कारवाई न झाल्याने बुधवार दिनांक 16 जुलै 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता म्हसोबा चौकात भव्य धरणे आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले असे कामगार नेते राजेश सोनावणे यांनी स्पष्ट केले. या आंदोलनास भीमक्रांती सामाजिक संघटना, दलित पॅन्थर संघटना यांच्यासह स्थानिक विविध संस्था संघटनांचा पाठिंबा मिळत असून हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष प्रशांत भंडारे यांच्यासह प्रसन्नजित चहांदे, संतोष तेली, मनोज शिंदे, निनाद सर, दिलीप करपे, मायकेल, प्रमिला शिंदे, ॲडव्होकेट सुप्रिया करपे आदी पदाधिकारी सदस्य अथक परिश्रम घेत आहे.
या ठिकाणी हा बिल्डर आपल्यातल्या भीती चलेगी. बाबा, आमची हात जोडून विनंती आहे, तू कायद्याने आम्ही करू शकतो. आम्ही भाईगिरी दलित पॅन्थरमधून आम्ही जन्माला घातली, तुला इशारा देतो. या ठिकाणी करपेवाडीतील जमिनीचा वाद न्यायप्रविष्ट असताना देखील आणि कोर्टाचा स्टेटस को आदेश असताना देखील या ठिकाणी राज बिल्डर आपल्या भाडोत्री गुंडांना घेऊन आणि कमरेला पिस्तूल लावून लोकांमध्ये दहशत निर्माण करीत आहे. या गुंडगिरीविरुद्ध आज या ठिकाणी करपेवाडी संघर्ष सेवा समितीच्या वतीने सनदशीर मार्गाने धरणे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी शासनाला आणि कोळसेवाडी पोलीस स्टेशन आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन देऊन आम्ही मागणी केली आहे की याचा पिस्तूल परवाना रद्द करण्यात यावा आणि याच्याबरोबर जे गुंड असतात भाडोत्री त्यांची चौकशी करण्यात यावी, राज बिल्डरविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करावी, या मागण्यासाठी या ठिकाणी आंदोलन केलं होतं. जर या ठिकाणी मागण्या मंजूर केलेल्या नाही झाल्या नाहीत तर पुढील आंदोलन हे गृहमंत्र्यांच्या बंगल्यासमोर करण्यात येईल असा इशारा समितीच्या वतीने मी देत आहे. कसं आहे, याच्यामध्ये कुठे ना कुठे काही अधिकारी भ्रष्ट असल्यामुळे या ठिकाणी न्याय आणि स्थानिक राजकीय लोकांना त्याला पाठबळ आहे, लक्षात ठेवा.
राजकीय पक्षांना कसं पक्षनिधी मिळाल्यानंतर ते जनतेच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करतात, असा माझा स्पष्ट आरोप आहे. कारण यामध्ये आम्ही प्रशासनाकडून न्याय मिळत नसल्याने माननीय न्यायालयामध्ये दावा दाखल केलेला आहे आणि आम्ही स्थगिती मिळवलेली आहे न्यायालयातून. आणि न्यायालयातून स्थगिती असताना देखील हा गुंडगिरी जर करत असेल तर आम्ही या गुंडगिरीच्या विरुद्ध या ठिकाणी आज सनदशीर मार्गाने धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. हो, केली ना, गुन्हा दाखल ऑलरेडी त्याच्यावर गुन्हा दाखल आहे ना. लोकांना बुलडोजर आणून घर बेकायदेशीर खाली करू असा गुन्हा दाखल आहे. आमची मागणी आहे की त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करावी आणि बॉन्ड लिहून घ्यावा, बंदपत्र म्हणतो आपण त्याला, कारण न्यायालयात खटला चालू असताना तू गुंडेगिरी करू शकत नाही, त्याचं बंदपत्र घ्या ना तेव्हा.
विशाल वाघमारे, janshakti, kalyan.